ट्रस्ट मी, जर तुम्ही कंटिन्यू एक महिना ही रेमेडी वापरताय तर तुम्हाला कमाल असे रिझल्ट्स हे दिसणार आहेत. येस मैत्रिणींनो, जास्वंद आपण पूजेसाठी हमखास वापरतो, पण त्याचा वापर करून तुमची केसांची समस्या सुद्धा नक्कीच दूर होऊ शकते. तर ते कसं हेच बघणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. So let's start. Hibiscus म्हणजेच जास्वंदाच्या फुलांना पानांना वाळवून त्यामधील एक्स्ट्रॅक्ट काढून त्याचं तेल बनवलं जातं. तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन असे बरेच हिबिस्कस ऑइल इझिली मिळतील, त्याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा मग तुम्हाला जर हे तेल घरच्या घरी बनवायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय की चार ते पाच जास्वंदाची फुलं घ्या, फुलाच्या पाकळ्या काढून घ्या आणि दुसरीकडे गॅसवर एका भांड्यात खोबरेल तेल टाकून गरम करा आणि त्यानंतर त्यामध्ये या जास्वंदाच्या फुलाच्या पाकळ्या तुम्हाला गरम तेलामध्ये टाकायच्या आहेत. हे मिश्रण चांगलं उकळून घ्यायचंय जोवर या फुलांचा एक्स्ट्रॅक्ट आणि संपूर्ण रंग त्या तेलामध्ये येईपर्यंत. आणि साधारण या पाकळ्या तुम्हाला पूर्णपणे अशा क्रिस्पी म्हणजेच कुरकुरीत झालेल्या दिसतील आणि मग हेच तेल तुम्हाला तुमच्या केसांवर अप्लाय करायचंय. साधारण वीकली तुम्ही एक ते दोन वेळा जेव्हा तुम्ही हेअर वॉश कराल त्याआधी तीन ते चार तासांआधी किंवा मग आदल्या रात्री तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. तुमच्या केसांवर छान हे तेल अप्लाय करायचंय. तुम्ही जर हेअर लॉस, डॅन्ड्रफची समस्या फेस करताय आणि जर तुम्हाला हेअर ग्रोथ करायचं असतील तर तुम्हाला जास्वंदाचा वापर हा प्रचंड बेनिफिशियल ठरणार आहे. जास्वंदामध्ये असणारा व्हिटॅमिन सी इतका पॉवरफुल असतो, यामुळे ग्लँड्स ज्या असतात तुमच्या ऑइल ग्लँड्स, ज्याला सेबेशियस ग्लँड्स असं म्हटलं जातं, म्हणजेच तुमच्या केसांमध्ये सतत तयार होणारं ऑइल यामुळे रोखलं जातं आणि हेअरफॉलची समस्या सुद्धा हळूहळू थांबत जाते. जास्वंदाचं तेल कसं बनवायचं हे आपण पाहिलंय. याशिवाय जर तुम्ही ह्याचा हेअर पॅक सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला जास्वंदाचा फेस पॅक किंवा हेअर पॅक जाणून घ्यायचा असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्यावर सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवू शकतो. तर जास्वंदाचा तुमच्या केसांसाठी फायदा काय होतो, तर नंबर वन म्हणजे या फुलामध्ये नैसर्गिक अमिनो ॲसिड असतात जे आपल्या केसांना आवश्यक पोषण देतं आणि केसांची वाढ वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. हे अमिनो ॲसिड एक खास प्रोटीन कॅरेटिन तयार करतं आणि यामुळे आपले केस हे बळकट होतात. नंबर टू म्हणजे बऱ्याच शॅम्पू मधले केमिकल्स आपले केस हे कोरडे आणि निर्जीव बनवतात, कारण ते केसांचं नैसर्गिक तेल हे काढून टाकतात, त्यामुळे केसांची सॉफ्टनेस आणि शाईन ही हळूहळू कमी होऊन जाते. तर यावर एक सोपा आणि नैसर्गिक उपाय म्हणजेच हे जास्वंदाचं फूल आपल्या केसांना छान नरिशमेंट देतं आणि यामुळे आपल्या केसांचा नैसर्गिक ओलावा हा टिकून राहतो आणि म्हणून आपले केस हे छान मऊ आणि चमकदार राहतात. नंबर थ्री म्हणजे टक्कल पडत असेल तर मग जास्वंद तुम्ही वापरू शकता. यावर खूप रिसर्च झाले आहेत की असं दिसून आलंय की जास्वंद हे टक्कल थांबवण्यासाठी आणि आपले केस हे पुन्हा वाढवण्यासाठी जबरदस्त नैसर्गिक रेमेडी आहे. मिनॉक्सिडिल आणि फिनास्टराइड सारख्या औषधांसारखाच यामध्ये प्रभाव असतो, पण याचा कोणताही साईड इफेक्ट हा आपल्या केसांना होत नाही. म्हणजेच केस वाढवायचे असतील तर हे जास्वंदाचं फूल तुम्ही वापरू शकता. नेक्स्ट म्हणजे केस हे खूप तेलकट होत असतील तर यावर जास्वंद प्रचंड बेनिफिशियल ठरू शकतो. या जास्वंदाच्या तेलामुळे तुमचा स्कॅल्प हा क्लीन राहतो, एक्स्ट्रा जे ऑइल असतं ते सुद्धा हळूहळू कमी होतं आणि त्याचबरोबर डॅन्ड्रफची समस्या सुद्धा आपली नाहीशी होते. एवढंच नाही तर जास्वंदाच्या पानामध्ये असे काही घटक असतात जो आपल्या स्कॅल्पचा पीएच लेवल सुद्धा बॅलन्स करून ठेवण्यासाठी अत्यंत बेनिफिशियल आहे. त्यामुळे आपल्या केसांना मिळतो एक मस्त कूलिंग आणि सूदिंग इफेक्ट. याशिवाय समजा जर कोणत्या मेडिकल रिझन्समुळे तुमचा hair fall होतोय, तुम्हाला पीसीओडी, पीसीओएस किंवा थायरॉइड असेल, तर तुमच्या शरीरात विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता असेल तर तुमची hairfallची समस्या ही थांबणार नाहीये. यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा आवर्जून घ्या. पण तुमच्या जर लाईफस्टाईलमुळे केसांची समस्या होते किंवा केस गळत असतील तर नक्कीच जास्वंद तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जास्वंदाचा फेस पॅकची रेमेडी तुम्हाला बघायला आवडेल का हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.